नानक आर्ट्स, गणपती बाप्पांच्या मूर्तींचं दुकान. तर मित्रांनो, Ulhasnagar स्टेशनवरून अगदी पाच ते सात मिनिटं अंतरावरती हे दुकान आहे आणि तुम्हाला इथे सर्व प्रकारच्या आणि आकर्षक अशा मूर्त्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर दुकानाला व्हिजिट करा आणि आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बुक करा.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही Ulhasnagar वेस्टमध्ये एका गणपती शॉपला भेट दिली आणि तिथं तुम्ही बघितलंच असेल कशा सुबक मूर्त्या एकदम सजवून ठेवल्या होत्या. असं वाटलं की कधी गणपती येत आहेत घरी असं वाटलं. आम्ही आता चाललोय डेकोरेशनचं सामान घ्यायला, Ulhasnagar वेस्टला आलोय. दोन नंबरचं जे एरिया आहे त्या एरियाचं नाव आहे दोन नंबर Market. त्या दोन नंबर मार्केटमध्ये चाललोय आता आम्ही ते डेकोरेशन सामान घ्यायला. पण तुम्ही बघू शकता हा जो समोरचा रोड आहे हा स्टेशनवरून येतो, रिक्षा पण भेटतात स्टेशनवरून यायला आणि डायरेक्ट ह्या रोडनी सरळ सरळ यायचं. आणि हा जो असा आडवा रस्ता गेलाय हा हायवे आहे. तुम्ही बघू शकता इथे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. आणि इथून सरळ इकडे गेलो की दोन नंबर मार्केटकडे जायला रस्ता आहे. तुम्ही बघू शकता सरळ एकदम इथून डायरेक्ट इकडे यायचं आहे, कुठे वळण नाही मारायचं, डायरेक्ट जायचं दोन नंबर Market इकडे येणार. तुम्हाला पाहिजे ते गणपतीचं सामान सर्व इथे भेटणार आहे तुम्हाला.
फुलं, पडदे वगैरे काय पाहिजे ते, आणि तुम्ही तुमच्या गणपतीचं Decoration एकदम उत्कृष्टरित्या करू शकता, एकदम सजवू शकता. चला आपण पुढचा आता प्रवासाला लागूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता भरपूर दिवसाने ही जोडी एकत्र आले. भाऊ आपला एकटा एकटा जाऊन व्हिडिओ बनवतो, खातो मासे वगैरे, मजा करतो. आणि आज परत एकदा भरपूर दिवसांनी एकत्र आलोय आम्ही, तर एकदम भारी वाटतंय.
मासे पकडायला जाऊया.
तसाच मला भाऊ शेवागजी, शेवागजी पण तुम्ही बघू शकता, माहितीच असेल. आणि आपला भाऊ अजितजी, तुम्ही यांना बघितलं असेल, रील स्टार आहे ते, सध्या गाजत आहेत, वाजत आहेत सगळीकडे. आणि आता गणपतीचा सीझन जवळ येतोय, धमाका होणार आहे मोठा त्याच्या आधी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं घराचे जे सगळं फर्निचरचं सामान असतं, हे बघा देवारी वगैरे घरी ठेवतात, त्याचं सर्व सामान इकडे भेटतं आणि कमी दरात भेटतं. तुम्ही बघू शकता इथे खुर्च्या वगैरे, म्हणजे पूर्ण मार्केटच आहे इकडे. मित्रांनो जसं डीमार्टमध्ये आपण जातो आणि छोट्या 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 सगळ्या वस्तू दिसतात, तसं इकडे आल्यावरती झालंय. इकडे आल्यावरती इतक्या काय काय दिसायला लागलंय सामान घरचं की पब्लिक एक वस्तू घ्यायला येईल आणि हजार वस्तू घरी घेऊन जाईल. किसा कट. तर मित्रांनो मार्केटला सुरुवात झाले. हे फटाक्याचं दुकान आहे, फटाके बॉम्ब गोळे फोडायचे, फाटफूट फटाक. गणपती आगमनाच्या वेळी फटाके फोडायचे असतात. पूर्ण जल्लोषमध्ये गणपती आगमन करायचं असतं, कारण गणपती बाप्पा आपल्याला भेटायला येतो. नाहीतर प्रत्येक देवाच्या मंदिरात आपण भेटायला जातो, पण गणपती बाप्पा आपल्याला आपल्या घरी भेटायला येतो. तर जल्लोष तो मागताय भाई. मित्रांनो आपण ह्या रोडने आलोय. ह्या या ह्या फटाक्याचं दुकान बघितलं ना तिथे, आणि हे तर सर्कल आहे आणि आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा दुकानं ऑलरेडी दिसत आहेत इकडे येऊन, फुलांच्या माळा लावल्या आहेत. आता पुढे पुढे गेल्यावरती कळणार आपल्याला नक्की काय मॅटर आहे, ते काय विषय नक्की आहे तो पुढे गेल्यावरती कळेल. एकच लाईटचं दुकान दिसतंय सध्या तरी, दोन दिसले, फुलांच्या माळा दिसतायत, पण जसं जसं जवळ जवळ जाल तसं आपल्याला कळणार आहे काय आहे नक्की विषय. हा आहेत आहेत.
हे बघा आपली पब्लिक.
गजानन Flowers आणि Decoration. तर मित्रांनो, आता आपण गजानन Flowers अँड Decoration मध्ये एंटर करणार आहे आणि बघूया तिथं कोणकोणत्या व्हरायटीज आहेत फुलांच्या आणि आपल्याला काय काय आवडतंय त्यानुसार आपण इथे शॉपिंग करणार आहोत. तुम्हाला दाखवतो प्रॉपरपणे इथे काय व्हरायटीज आहेत फुलांच्या.
फॅन चालू आहे आराम से. हा
ऐसा ही.
दोन दोन पाहिजेत.
दोन पाय.
हा
एक घेऊन या, ए- एक लेके आ.
ए व्हाईट वाला काढ, व्हाईट वाला.
ये वाला. अजून
कोणतं यातलं चांगलं वाटतंय?
हे मस्त, ते मस्त आहे.
हे वाला मस्त वाटतंय.
हा
अजित,
तोडून तोडून लाव.
हे कोणतं भाई? यातलं कोणतं चांगलं? हे वाला. एक एक घेतो ना मग, सिंगल सिंगल.
ते मस्त वाटते हे.
एक एक घेतो ना दोन्ही.
आणि हे हे मस्त वाटते, हे हे मस्त वाटते हे. बघ.
अरे दोन्ही पण घेतो ना Decoration.
नाही, हे एवढं वाटत नाही.
हे वाटत नाही भाई. याच्यावर जर लाईट पडली तर वाटेल ना.
नाही जुनं नाही, नाही तेच वाटेल.
नाही, लाईट पडली तर वाटेल.
त्याचा कलरच
काय?
छोड छोड दादा.
आम्हाला बघायला राहत आहे. हा हा हे कसं आहे?
बरोबर. तीनशे रुपये जोडी.
तीनशे रुपये. आणि ते वाले आणले दोन, दोन्ही पण आहेत ना ते.
ते बी ते ते- दे- तीनशे रुपये.
व्हाईट फुलांचं आहे का कोणतं यातलं व्हाईट वगैरे?
नाही ना, वाईट नाही.
याची पण सेम प्राइस, ह्याची पण सेम प्राइस दीडशेच.
हा.
हे जरा झुपके जास्त दिसतंय, याच्यात कुछ तर डिस्काउंट भेटेल ना.
डिस्काउंट भेटेल ना? ते शूट करते.
अजून काय?
बघूया, हार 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 बघूया.
हार बघायचा ना क्या?
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलंच असेल, गजानन Flowers अँड Decoration मध्ये आम्ही आता गेलो होतो आणि त्यांनी एकदम उत्तम असा प्रतिसाद दिलाय आम्हाला. एकदम जबरदस्त अशा माळा होत्या तिथे, एकदम सुंदर सुंदर फुलं होती. डेकोरेशनसाठी जेवढं पण जे सामान लागतं, हारापासून फुलांपासून प्लॉट जे पॉट असतात, फ्लावर पॉट, त्याच्यापर्यंत सर्व सामान तिथं मिळतं. आणि तिथले स्टाफ पण एक पूर्ण हेल्प करतात ते सगळं दाखवायला. म्हणजे असं नाही की गर्दी आहे म्हणून लक्ष कोण देतं असं देत नाही, असं नाही, सगळे बरोबर प्रॉपरपणे लक्ष देतात. तुम्हाला प्राइस पण एकदम स्वस्त दरात मिळून जाईल, होलसेलच्या रेटने मिळून जाईल. तुम्ही एकदा भेट द्या, एकदम योग्य दरात तुम्हाला तिथे सर्व सामान भेटून जाईल. तुम्ही खुश होऊनच बाहेर निघाल दुकानातून. मित्रांनो, इथे जो पाऊस सुरू झालाय Ulhasnagar मध्ये तो थांबायचं नावच घेत नाही. आणि आता आपली शॉपिंग करून पूर्ण झाले आणि आपण चाललोय. बघा, शॉपिंग करून झाले पूर्ण, फुलं वगैरे हार वगैरे घेऊन झालेत एकदम स्वस्त दरामध्ये तेही. आणि आता आपण डायरेक्ट चाललोय घरी, घरच्या दिशेने. सगळीकडे पाणी साठलंय आणि आपण घरी चाललोय. चुकलोय मित्रांनो, थोडासा चुकलो होतो, पण काही हरकत नाही. आपला मॅप याला या माणसाला सगळं माहिती असतं, पूर्ण रस्त्यांची माहिती असते. आणि समोर गाड्या वगैरे येतात, त्याच्यामुळे आता जास्त व्हिडिओ वाढवत नाहीत. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, पाऊस जोरदारच चालू झालाय, त्याच्यामुळं व्हिडिओ संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.